78वा स्वातंत्र्य दिन सोहळा मुलुंडमध्ये उत्साहात साजरा. सन्मान कलेचा सन्मान मुलुंडच्या कलाकाराचा. श्री राजेश चव्हाण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मुलुंड विधानसभा विभाग अध्यक्ष, एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित स्वातंत्र्य दिन सोहळ्यात प्रतिवर्षी नवनवीन कल्पना व विषय मांडण्यात अनेक वर्ष अग्रेसर आहेत. विविध क्षेत्रातील सन्मान प्राप्त झालेले मान्यवर, खेळाडू व कलाकारांचा सन्मान करण्यात येतो. यंदा देखील एक खास कलाकाराला आमंत्रित करण्यात आले होते. उल्हास नांद्रे, ज्या कलाक्षेत्रात पोर्ट्रेट आर्टद्वारे अनेक पारितोषिके पटकावले. राज्य पातळीवर, देश पातळीवर इतकंच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांच्या पारितोषिकाची यादी वाचली तर वेळ पुरणार नाही. दिग्गज असे कलाकार मुलुंडकर म्हणून लाभले, यांचा सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. त्यांनी मुलुंड विद्यामंदिर या शाळेत शिक्षण घेतले आणि ती हस्ती मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. मान्य श्री अजिंक्य नाईक यांनी 15 ऑगस्ट 2000 या कार्यक्रमात सहभाग घेऊन स्वातंत्र्य दिन सोहळ्यात ध्वजारोहण करण्यात आले. तर अमरज्योत प्रज्वलन मान्य श्री निरीक्षक श्री संजय कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात मनसे व माननीय श्री गिरीश सावंत यांनी अमर जवान स्मारकास पुष्पगुच्छ अर्पण केले. तसेच विश्वविजयी संघास 7 थरांचा मनोरा रचून गवनीचा गोविंदा पथकाने अतिशय कौशल्याने सलामी दिली. आणखीन बालगोपाल गोविंदा पथकाने देखील 4 थर लावून सलामी दिली. एक आकर्षक NCF जवान कॅम्प यांनी देखील सैनिक पोशाखात सलामी दिली. यंदा प्रतिष्ठान यामार्फत प्रत्येक वर्षी नवीन कलाकृती सादर करण्यात येते. गेल्या वर्षी चंद्रयान 2चा देखावा होता. यंदा वर्ल्ड कप खास आकर्षक होते. कार्यक्रम मेहल सर्कल मुलुंड येथे राबवण्यात आला. विशेष सहकार्य भोरबंधू व रोषणाई पारेश डेकोरेशन यांचे होते. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, मुलुंड.